त्यांच्या भविष्याची काळजी आपण घेणार नाहीत तर कोण घेणार?
आजकाल लय गावागावातून तुमचे मोर्चे निघायला लागलेत. चरबी आली आहे तुम्हाला, तुम्ही असे नाही ऐकणार.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. 11 एप्रिलला आंबेडकरी चळवळीवर एक सिनेमा येणार आहे, तो म्हणजे Jai Bhim painthar एक संघर्ष असा एक सिनेमा 11 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. आणि त्या सिनेमामध्ये एक लीड रोल करणारे जे विनय धाकडे सर माझ्यासोबत आहे, आमच्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांच्या या सिनेमाबद्दल आम्ही जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या संदर्भात वैयक्तिक सुद्धा आम्ही माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. धाकडे सर, तुमचं WH न्यूजमध्ये स्वागत आहे.
सर्वप्रथम तुम्हाला जय भीम आणि नमस्ते, तसंच प्रेक्षकांना नमस्ते आणि जय भीम.
जय भीम, जय जय भीम, जय भीम. सर, काय काय सांगाल तुम्ही या सिनेमा क्षेत्रामध्ये आले, म्हणजे नेमकं काय हे क्षेत्र तुम्ही निवडलं आणि केव्हापासून या क्षेत्रामध्ये आले, किती तुमचे आतापर्यंत सिनेमे निघाले आहेत?
हो, आता बघा सर, या क्षेत्राबद्दल मी एकच बोलेल. जेव्हा मी 10-12 वर्षाचा असेल, माझे वडील फॉरेस्ट डिपार्टमेंटला होते, ठीक आहे, धारणी इथे हरिसल म्हणून गाव आहे धारणीमध्ये, तिथे माझं लहानपण गेलं आहे.
बर. अच्छा.
तर त्यावेळेस टुरिंग टॉकीज वगैरे असायचा, देवीचं वगैरे सीझन असायचा, तर ते व्हिडिओवर मूव्हीज दाखवायचे.
बिलकुल बिलकुल. हम्म. हम्म. हम्म.
तर त्या दरम्यान मला माझे जे मावस भाऊ आहे ते तिथं 10वीला वगैरे असतील, तर त्यांनी मला मेळघाट टॉकीजमध्ये एक चित्रपट दाखवला होता, सैनिक, 93मध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ते अक्षय कुमारची एंट्री बघितली मी, हातामध्ये टाइम बॉम्ब होते आणि ते स्क्रीनवर तो दिसला मला अक्षय कुमार.
बरोबर. हम्म. हम्म. दिसला. हम्म.
तर मला असं पहिल्यांदा जाणवलं की यार हा बनू शकतो तर मी का नाही बनू शकत.
हम्म. का नाही बनू शकत?
तर त्या दिवसपासून माझ्या माइंडमध्ये ते बसलं की आपल्याला या क्षेत्रातच जायचं आहे आणि तिथून प्रवास हा सुरू झाला आहे.
अच्छा. हम्म.
पण खेडे विभागात असल्यामुळं, कोर एरिया असल्यामुळं अमरावती खूप दूर होती, मुंबई तर खूपच दूर होती.
हम्म. दूर. हम्म.
हे सगळं जर करायचं आहे तर तुम्हाला मुंबईला जावं लागेल, अमरावतीत होणार आहे आणि लहान वय 10-12 वर्षाचं.
हम्म. हम्म.
मग वडिलांची जेव्हा ट्रान्सफर झाली तिथून 8-10 वर्षांनी, जेव्हा मी समजा 7वी 8वीत गेलो असेल कदाचित, 8वी 9वीपर्यंत, तर अमरावतीला आल्याच्या नंतर मग नाटक वगैरे करणं सुरू झाले.
हम्म.
पण माझं उलटं झालं.
हम्म.
जनरली आर्टिस्टचं काय असते की आधी नाटक किंवा त्या त्या फील्डबद्दल कुठला कोर्स, डिप्लोमे.
हम्म. हो. बिलकुल बिलकुल.
पण माझं थोडं उलटं झालं आहे.
हम्म.
मला आधी स्क्रीन मिळाली, डायरेक्ट स्क्रीन मिळाली आहे.
म्हणजे डायरेक्ट स्क्रीन मिळाली. अरे वा.
ते स्क्रीन कशी मिळाली तुम्हाला सांगतो, कारण की 2005-04ची गोष्ट आहे. यवतमाळमध्ये क्राईम डायरी म्हणून शूट चालायचं गुजराती, त्याचं ते डब करायचे आणि गुजरातीमध्ये टेलिकास्ट करायचे.
अच्छा. हम्म. हम्म. गुजराती भाषेत करायचे. हम्म.
तर नीरज राठोड डिरेक्टर होते त्या पिरियडमध्ये.
हम्म.
तर आमच्या अमरावतीचे काही नाट्यकलावंत मंडळी होती, ते त्यांच्यासोबत काम करायचे त्या पिरियडमध्ये.
हम्म.
तर तिथून मला पहिलं सिरियल मिळालं आणि नंतर मग 8-10 वर्ष म्हणजे परत गेले आणि त्याच्यानंतर मग 10-12 वर्षाच्या नंतर मी मुंबईला गेलो.
हम्म, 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 अच्छा अच्छा.
हां हा
बरं, आता एक नवीन जे सिनेमा येत आहे म्हणजे मराठी Jai bhim painthar एक संघर्ष, या सिनेमामध्ये तुमचा म्हणजे लीड रोल आहे.
हां हो हो
5 रोलपैकी एक तुमचा सुद्धा रोल आहे आणि आता 11 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे.
बरोबर बरोबर.
या सिनेमाविषयी तुमचा कसा काय अनुभव राहिला? शूटिंगमध्ये तुमचा कसा एक अनुभव राहिलेला आहे?
तर शूटिंग सर हे पहिले तर शेलू म्हणून गाव आहे आपलं, शेलू नाही नाही शेलू तालुका आपला परभणी जिल्हा, हा तिथे याची शूटिंग झालेली आहे.
वर्धा जिल्ह्यातलं नाही का? अच्छा, परभणी जिल्हा. हम्म.
आणि हा चित्रपट एक सोशल मेसेज देणारा चित्रपट आहे, चळवळीचा चित्रपट आहे.
हम्म. हम्म.
आणि याचा जो अनुभव आहे हा खूप चांगला अनुभव राहिला, कारण की ज्या लोकांना आपण टीव्हीवर बघायचो, ज्याच्यासोबत काम करण्याचे आपण स्वप्न बघायचो, आज त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं आणि त्यांच्या बरोबरीतला स्क्रीन रोल मिळाला, तर एक आनंदाची गोष्ट होती आणि खूप आनंद झाला.
हम्म. हम्म. हं. हम्म. हम्म. रोल मिळाला. हम्म. हम्म.
जे गोष्टी आपल्याला पडद्यामागून शिकायला मिळतात त्या गोष्टी मला तिथे शिकायला मिळाल्या.
हां. कोण निर्माते वगैरे कोण याचे?
याचे निर्माते भदंत शिलबोधी थेरो भंती जे आहेत ते निर्माते आहेत आणि या मूवीचं जो डिरेक्शन आहे आणि लेखक आहे हे निशांत धापसे सर म्हणून आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि याचं जे छायांकन जे चित्रण केलेलं आहे DOP ते योगेश कोडी आहे.
हम्म. हम्म. अच्छा, आता विदर्भातून मग तुम्ही एकटेच कलाकार आहेत?
हो हो, विदर्भातून मी सध्या तरी एकटाच.
काय विदर्भात शूटिंग वगैरे झाली नाही का?
नाही नाही, विदर्भात नाही झाली सर, याची पूर्ण शूटिंग हे शेलूमध्ये झाली आहे.
हम्म.
हां
हा जो चळवळीतला सिनेमा आहे म्हणजे तुमचा रोल नेमकं म्हणजे काय त्यामध्ये आहे थोडंसं?
हां चालेल सर. माझा रोल रावबा म्हणून कॅरेक्टर आहे.
रावबा.
हा, माझ्या चित्रपटामधलं जे नाव आहे ते रावबाचं नाव आहे.
हम्म. हम्म.
आणि 5 जे मुख्य भूमिकेतले आर्टिस्ट आहे त्या 5 मधून एक मी.
अच्छा.
म्हणजे आता त्याच्यामध्ये मुख्य भूमिकेला जर घेतलं आपण तर गौरव मोरे, हास्यजत्रा बिलकुल, मिलिंद शिंदे सर, त्यानंतर मिलिंद शिंदे सर, त्याच्यानंतर चिन्मय उदगीरकर,
हा, गौरव मोरे, हास्यचित्रामधले गौरव मोरे. हम्म. म्हणजे मिलिंद शिंदे. हम्म. हम्म.
जयंत वाडकर सर, हां, त्यानंतर प्रवीण दाळिमकर आणि मी विनय धाकडे, असे 5 मुख्य आहेत.
जयंत वाडकर सर. हम्म. हम्म. हम्म.
बाकी तर मग खूप लंबी स्टारकास्ट आहे त्याची आणि सगळे महत्त्वाचे कलाकार आहेत आणि मोठे कलाकार आहेत.
हम्म. हम्म. किती तासाची सिनेमा आहे?
ते जवळपास 2.5 तास, 2:20 किंवा 2, हा 2.5 तासापर्यंत जाईल.
अच्छा. हम्म. हम्म. नेमकं थोडीशी म्हणजे थीम काय राहील थोडंसं सांगा, म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा एक उत्सुकता वाटलं पाहिजे की आम्ही सिनेमागृहात जाऊन हा पिक्चर बघितलाच पाहिजे.
हा, ठीक. बरोबर बरोबर. सांगायचं म्हणजे की हा चित्रपट एका समाजाचा नसून हा प्रत्येक समाजाचा, प्रत्येक घटकांचा चित्रपट आहे.
हम्म. नाही. हम्म. बिलकुल.
हा जे आता ज्या पद्धतीचं वातावरण सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, जातीवाद म्हणा किंवा वेगवेगळे मुद्दे सुरू आहेत सध्या, मोठे मुद्दे चालू आहेत, तर त्यांना आरसा दाखवण्याचं काम हा चित्रपट करतो.
हम्म. हम्म. हा, बिलकुल. मोठे मोठे मुद्दे. हम्म.
आणि हा प्रत्येकानं आपण ज्या पद्धतीनं तो चित्रपट बघाल त्या पद्धतीनं तुम्हाला त्याच्यामध्ये पॉईंट दिसेल चित्रपटामध्ये.
हम्म.
म्हणजे हा पर्टिक्युलर एका व्यक्तीसाठी चित्रपट नाही आहे.
हम्म.
हा लहानांनी तेवढाच आवडेल तर म्हाताऱ्यांनी तेवढाच आवडेल, कारण की याच्यामध्ये फक्त तुमचा संघर्षमय जीवनाचा प्रवास नाही आहे.
हम्म. हम्म. हं.
बाबासाहेबांचे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत, राजर्षी शाहू महाराजांचे विचार आहेत, सावित्रीबाईंचे विचार आहेत, हे सगळ्या महापुरुषांचे विचार आहेत त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
प्रत्येक या येणाऱ्या नवीन पिढी जी आहे ते नवीन पिढीला काहीतरी देण्याचं काम या चित्रपटाने केलेलं आहे, म्हणून तो चित्रपट बघायला पाहिजे.
हं. अच्छा, अच्छा. नाही, नाव म्हणजे Jai Bhim panther एक संघर्ष.
हो
त्या काळातला जो पॅन्थर होता म्हणजे तेव्हा आमचे इथले पॅन्थर राजा ढालेसारखे जे पॅन्थरमध्ये काम करणारे होते, ती आक्रमकता ज्या तेव्हाच्या कार्यकर्त्याची होती, पण आता जे आम्ही बघतो आताचे कार्यकर्ते, तेवढी आक्रमकता राहिलेली नाही आहे.
हो, बरोबर बरोबर, हां, हो हो, हां, हो.
तो काही भाग त्याच्यामध्ये काय असं दाखवण्यात आला आहे का, की संघर्ष, आंदोलन, मोर्चे?
नाही, तसं नाही सर, नाही नाही, आहे ना, ते सगळं आहे.
हं.
पण त्या व्यतिरिक्त काय, मला असं वाटतं की आजचा जो युवा पिढी आहे त्या प्रत्येकामध्ये एक पॅन्थर लपलेला आहे सर.
हं. बिलकुल.
प्रत्येकामध्ये पॅन्थर लपलेला आहे, पण तो पॅन्थर बाहेर कसा निघेल, काढायचं तर आहे पण तो बाहेर निघत नाही.
हं. अच्छा, हां, बिलकुल महत्वाचं आहे ते. हं.
तर हा चित्रपट बघितल्यानंतर जो दडलेला पॅन्थर आहे प्रत्येकाचा, तो पॅन्थर नक्कीच बाहेर निघेल आणि काहीतरी नवीन घेऊन येईल समजा.
हं. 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 आणि काही म्हणजे याच्यामध्ये जे शासन सुद्धा आहे, बरेचशा वेळेस दलित आदिवासींवर अन्याय होतो, पण त्याला न्याय मिळत नाही.
हो, बरोबर, हो, बरोबर,
जसं पोलीस स्टेशनमध्ये जर गेलं तर लवकर गुन्हा दाखल होत नाही, त्यांना न्याय मिळत नाही, न्यायासाठी सुद्धा भांडावं लागतं, असे काही प्रकार सुद्धा त्याच्यामध्ये दाखवण्यात आले.
हो, बरोबर. नाही सर, एवढं डिटेल मी सांगणार नाही तुम्हाला, कारण की हा चित्रपट तुम्हाला बघावा लागेल, थिएटरमध्येच बघावा लागेल 11 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात. कारण की हे जर प्रत्येक मुद्दे जर सांगत बसलो मी तो काही राहणारच नाही.
Jai Bhim panther म्हटलं तर जय भीमवाले तर नक्की सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा बघतीलच.
नाही, पण सर मला असं वाटतं की प्रत्येकाला बघायला पाहिजे, फक्त जय भीमच नाही तर प्रत्येक जे जे लोक महापुरुषांना मानतात, म्हणजे त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आले, राजर्षी शाहू महाराज आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, हे प्रत्येक महापुरुषांना जे व्यक्ती जो युवा कार्यकर्ता मानत असेल त्या प्रत्येकाने तो चित्रपट बघायला पाहिजे.
हं. बिलकुल. बिलकुल. हं.
आणि ज्याला खरंच वाटत असेल की आपलं काहीतरी देणं आहे, आपण जन्माला आलो, आपण मरणार आहे, हे अटल सत्य आहे, पण आपल्याला काहीतरी आपण जगण्यासाठी आपलं काहीतरी ऋण असतं या जमिनीशी, या समाजाशी.
हं. हं. हं, बिलकुल. हं.
कारण की प्रत्येकजण आपण कुठून ना कुठून काहीतरी शिकत असतो. आज आपण बसलोय, कदाचित मी तुमच्याकडून काहीतरी शिकत आहे सध्या.
बिलकुल, बिलकुल.
तसंच आपण लहानापासून तर आतापर्यंत आपल्या मास्तरांकडून, शेजाऱ्यांकडून, मित्रांकडून आपण शिकत असतो, बरोबर.
हं.
तर आपलं काहीतरी देणं असतं.
हं.
तर हे देणं म्हणजे काय, तर आम्ही काही देऊ शकत नाही, आम्ही कलाकार मंडळी आहोत, आम्ही चित्रपटाच्या माध्यमातून हे आपल्या समाजाला एक देण्याचं काम केलं आहे.
बिलकुल. हं.
आता समाजातील जे लोक आहेत त्यांनी ते घेऊन ते आम्हाला काय देतात हे डिपेंड करेल.
नाही, बिलकुल नक्की त्या चित्रपटातून एक बोध सुद्धा घेण्याला एक तुम्ही तो चित्रपट बनवला आहे आणि कलाकारांनी सुद्धा त्याच्यामध्ये काम केलेलंच आहे.
बिलकुल, बरोबर, हो,
तर गौरव मोरे सारखा एक चांगला मोठा कलाकार गौरव मोरे सुद्धा आहे.
मोठा कलाकार आहे, बरोबर, हो,
तर नक्कीच तुमचा रोल तर त्यामध्ये आहेच, रावबाचं कॅरेक्टर आहेच आणि आता पडद्यावर 11 तारखेला ते आम्हाला बघायला
माझं रावबा म्हणून कॅरेक्टर आहे सर. हां हां, बघू आपण. तरी मी थोडं सांगून देतो माझ्या कॅरेक्टरबद्दल. आता एवढं विचारा तुम्ही तर, कारण की काय कारण की प्रोडक्शनचे काही प्रोटोकॉल असतात सर.
नाही, मी पण तोच प्रश्न नाही, बिलकुल.
हां, तर रावबा हे कॅरेक्टर आहे, हे खूप समजदार, सृजनशील, थोडं वाचक आहे, मित्रांना सांभाळून घेणारा, कुटुंबाला सांभाळून घेणारा
अच्छा. म्हणजे गावातला रावबा.
आणि चळवळीत अग्रेसर असणारा कार्यकर्ता.
अच्छा, हा.
हां, असा तो त्याचा औरा आहे, म्हणजे त्याची रिस्पेक्ट आहे प्रत्येक ठिकाणी. अशा पद्धतीची ती कॅरेक्टर
म्हणजे आंदोलनामधून रावबावर सुद्धा एक त्याच्यामध्ये खूप काही गुन्हे बिन्हे दाखल वगैरे असं होत असेल रावबावर.
आहे. ते सगळंच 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 मिळेल सर तुम्हाला, पण 11 तारखेला सगळंच मिळेल.
<laughs> 11 तारखेला नक्कीच काही नियम राहतातच, कारण सिनेमा यायचा आहे आणि जय भीम पैंथर एक संघर्ष सिनेमा जो हा 11 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. आणि खरोखर या सिनेमामध्ये तुम्हाला नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे, महात्मा फुलेंचे आणि महापुरुषांच्या विचाराला घेऊन हा आज सिनेमा चित्रपट बनलेला आहे.
चित्रपट आहे, बरोबर बरोबर.
नाही, पण आजकाल आम्ही जेव्हा बघतोय की युवकांमध्ये तेवढं असं क्रेज नाही राहत अशी सामाजिक सिनेमे बघण्यामध्ये.
हां, बरोबर.
तेव्हा आपण बघतोय की आता अनेक सिनेमा आले आहे, पुष्पा बिष्पा सारखे असे खूप त्यांना क्रेज राहते, पण खरा सिनेमा जो आहे हा तुमचा सिनेमा खूप म्हणजे बघण्यालायक राहते.
हो हो, बरोबर. हां, बघण्यालायक आहे.
अशा वेळी युवकांसाठी काही आहे का त्याच्यामध्ये?
युवकांसाठी एकच म्हणेल सर मी, आता जो मुद्दा तुम्ही छान काढलाय, कारण की आता जो जो युवक आहे हा सोशल मीडियावर डिपेंड आहे.
बिलकुल बिलकुल.
प्रत्येक ठिकाणी सोशल मीडिया आहे. आता आपण जर व्हॉट्सअप जर उघडलं तर प्रत्येकाचे ग्रुप्स आणि मेसेजेस आहेत.
बिलकुल.
तर हे जो युवा पिढी आहे की नाही, हा तेवढाच मेसेज वाचतात आणि त्या मेसेजलाच इतिहास समजतात. तर मला असं वाटतं की आताच्या पिढीने हा इतिहास वाचण्याचं गरजेचं आहे.
बिलकुल. ती इतिहासात जातच नाही, बस पेस्ट कॉपी पेस्ट.
जातच नाही. तो जो कॉपी पेस्ट करून जो मेसेज आलेला आहे तोच त्यांना इतिहास वाटतो.
हा हा.
तो लिहिणारा वेगळा, वाचणारा वेगळा आणि सांगणारा वेगळा.
सांगणारा वेगळा.
तर त्यांना मूळ त्याचं काय आहे हे माहीतच नाही आहे. म्हणून आताच्या युवकांना मी एवढं सांगेल की वाचन करा, इतिहास वाचा, प्रत्येक महापुरुषाचे पुस्तकं वाचा आणि अवेअरनेस राहा.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
मागील ज्या आपल्या पूर्वजांनी जे कार्य केले आहेत आपल्यासाठी ते वाचा.
नक्की. पुस्तकं जर समजा वाचत नसाल तर 11 तारखेला येणारा हा सिनेमा नक्की आहे, म्हणजे डोक्यात राहील तो.
हां, 100% यावं लागेल, बिलकुल राहील सर. जर वाचन नसेल, वाचायला पाहिजे पण वाचलंच पाहिजे, वाचाल तर वाचाल.
वाचलंच पाहिजे, वाचाल तर वाचाल.
हा, तर 11 तारखेला तुम्हाला मिळेलच पाहायला
नक्की. पुन्हा दर्शकांना सांगा 11 तारखेला म्हणजे कुठे कुठे आपला म्हणजे नागपूरमध्ये जर समजा आता तुम्ही विदर्भाचे आहे, विदर्भात कोण्या कुठल्या टाकीजवर पिक्चर येणार आहे?
नक्कीच. हो, विदर्भामध्ये मी सर संपूर्ण विदर्भामध्ये लागणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये चंद्रपूर मिळाले, सगळे मिळाले आहेत.
अच्छा, थिएटर मिळाले पण?
तर जवळपास अमरावतीला तो, मी अमरावतीचा मूळचा, हा मूळचा अमरावतीचा, तर पूर्ण विदर्भामध्ये आहे सर चित्रपट आणि 11 तारखेला रिलीज आहे.
हो, तुम्ही अमरावतीचे मूळचे. हं. हं, हं. हं, हं.
हां,
नाही मित्रांनो, नक्कीच हा जो सिनेमा येणार आहे जय भीम पॅन्थर एक संघर्ष, अत्यंत म्हणजे चळवळीवर हा सिनेमा येणार आहे.
एक संघर्ष.
तुम्ही माझ्या पाठीमागे जर बघत असाल तर सिनेमाचं संपूर्ण दृश्य हे तुम्ही ते बघत असाल तर त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला माहीत पडेल. आम्ही ते आवाज तुम्हाला म्हणजे दाखवू नाही शकू राहिलो, कारण आमच्या यूट्यूबचे सुद्धा काही नियम असते त्यामुळे, पण चित्रण मात्र मी तुम्हाला पूर्ण माझ्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतच आहे. नेमकं त्याच्यावरून सुद्धा माहीत पडेल का जय भीम पैंथर एक संघर्ष हा सिनेमा खरोखर संघर्षातून निर्माण झालेला सिनेमा आहे आणि संघर्षमय जीवनही सुद्धा आहे.
बरोबर.
सुरुवातीपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनापासून बघतोय, महात्मा फुलेंचं जीवन सुद्धा संघर्षमय झालं आहे, सावित्री आईचं सुद्धा, छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा संघर्षमय जीवन झालं आणि म्हणूनच ह्या महापुरुषांच्या विचारावर जे आहे जय भीम पैंथर एक संघर्ष हा सिनेमा 11 तारखेला जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या जिल्ह्यामध्ये त्या थिएटरमध्ये जा आणि हा सिनेमा अवश्य बघा. तर सर नक्कीच तुम्हाला शुभेच्छा, कारण तुम्ही विदर्भातले कलाकार आहेत आणि आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आज आले तर नक्कीच हा सिनेमा विदर्भातले कला हे जे प्रेक्षक आहे डोक्यावर घेऊन नाचतीलच असं वाटते, कारण तुम्ही एका म्हणजे तो चित्रपट प्रदर्शित करण्याची जी तारीख आहे ती खूप छान हेरलेली आहे.
धन्यवाद. हो, नक्कीच नक्कीच सर, नक्कीच. हो,
म्हणजे 11 तारीख महात्मा फुले यांची जयंती आहे, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, जयंतीचा महिना आहे आणि अशा जयंतीच्या महिन्यामध्ये हा चित्रपट रिलीज होत आहे.
जयंती जयंती. हो हो
तर नक्कीच आमचे युवक असो, जे आंबेडकरी चळवळीमध्ये जे काम करणाऱ्या महिला पुरुष असो, हा चित्रपट नक्की बघतील.
हो,
तर नक्कीच मित्रांनो, मी पुन्हा तुम्हाला WH न्यूजच्या माध्यमातून आवाहन करतो की हा चित्रपट बघण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही जा, कारण आमचा सुद्धा एक WH न्यूजचा हाच उद्देश राहते की फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे पुस्तक असो, मग लेखक असो, कवी असो की चित्रपट असो, ते लोकांपर्यंत पोहोचावे हाच आमचा उद्देश आहे. कुठल्याही प्रकारचा आम्ही प्रमोशनचे पैसे घेत नाही.
Thank you sir.
आमचा उद्देश एकच आहे का ते कलाकार सुद्धा आमचे पोचले पाहिजे, कारण हे जे कलाकार आहे हे सुद्धा पुरे आंबेडकरवादीच कलाकार दिसतात, कारण तुमच्या एकंदरीत या शर्टवरून सुद्धा मालूम पडते भगवान गौतम बुद्धाचा शांतीचा संदेश देणार आहे.
विचारांवरच सर. नाही सर, आता ते शांती मार्ग जात आहेत सर. बिलकुल सर.
तर नक्कीच पुन्हा तुम्हाला मी असं आवाहन करतो की 11 तारखेला, 11 एप्रिलला आपल्या जवळच्या सिनेमागृहामध्ये जा आणि जय भीम पॅन्थर एक संघर्ष हा चित्रपट तुम्ही नक्कीच पहा. सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये वेळेतला वेळ काढून आलात, मुंबईवरून आलात तुम्ही, तर नक्कीच तुमचं धन्यवाद आणि तुमच्या सिनेमाला आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
बरोबर सर.
तर मित्रांनो, बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद सर.
धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.